पडले कानावर घातलं होतं, पण इतक्या लोकांचं तुमच्या लक्षात राहणं कठीण आहे आणि मी धरून चालते की नाही, पण मी ते म्हणजे म्हणून मी ना डॉक्टरांच्याकडे जाऊ शकले नाही.
हं, हं.
तर हे सगळे रिपोर्ट घेऊन गेले. ते दोन प्रकारचे असतात कलर डॉपलर, म्हणजे एक आर्टरीचा असतो आणि व्हेन्सचा असतो.
ओके.
तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतक्या दिवसांनी माझं कित्येक महिन्यांनी किंवा 2 वर्ष झाली असतील, मला एक्झॅक्टली नाही सांगता येणार डेट, तर हे दोन्ही रिपोर्ट्स माझे नॉर्मल आलेले आहेत.
क्या बात है! क्या बात है! अभिनंदन.
आणि मला म्हणजे स्वतःला आश्चर्य वाटलं आणि डॉक्टरांच्या तोंडून मी ऐकलं. दुर्दैवाने त्यांना ताप आला होता, पण ते व्हिडिओ कॉलवरून बोलले. त्यांच्या असिस्टंट एक सिनियर होत्या आणि शिवाय एक ज्युनियर होते. तर त्या दोघांनी सगळं माझे रिपोर्ट त्यांना सांगितले आणि ते माझ्याशी बोलले ऑडिओ व्हिडिओ कॉलवर.
ओके.
आणि मला अत्यानंद झाला आणि मी म्हटलं कधी सांगेन सगळ्यांना. तर मी अतिशय माझ्या दृष्टीने आनंदाचे आणि हे मला टिकवायचे सातत्याने मी सगळं करते आहे. पण मॅडम मला